मन ही कविता. देह ढासळला तरी मन ढासळलेलं नसावं. देह ढासळला तरी मन ढासळलेलं नसावं, कारण मनाचं संतुलन बिघडलं की व्यक्ती पाला पाचोळ्यासारखा चैतन्यहीन होतो. कारण मनाचं संतुलन बिघडलं की माणूस पाला पाचोळ्यासारखा चैतन्यहीन होतो. मनावरचा ताबा गेला की व्यक्ती पशु होण्यास वेळ लागत नाही. मनाचा ताबा गेला की मनुष्य पशु होण्यास वेळ लागत नाही. मन करा रे निश्चल असा संतांचा उपदेश. मन करा रे निश्चल असा संतांचा उपदेश. मानवतावादी बना, घाला कोणताही वेश. मानवतावादी बना, घाला कोणताही वेश. मानवतावादी बना, घाला कोणताही वेश.